Hey guys, welcome to my YouTube channel Lucky Bro's. नमस्कार मित्रांनो, तर कशा आहात मित्रांनो? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, मी आज नवीन ब्लॉग शूट करतोय आणि थेट आमच्या गावठाच्या मळ्यातून आमच्या नवीन फार्म हाऊसमध्ये. तर मित्रांनो, आज आमची पहिली मॉर्निंग आहे, तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि बघून घ्या आजच्या मॉर्निंगचा व्ह्यू इकडचा. तर मित्रांनो, आम्ही काल पूर्ण संपूर्ण साहित्य वगैरे इकडं घेऊन शिफ्ट झालेलो आहे. तर बराच साहित्य लावायचा बाकी राहिलेला आहे मित्रांनो. तर मी चला आता तुम्हाला घराचा इंटरनल लुक दाखवतो. तर मित्रांनो, हा आमचा छोटासा फार्म हाऊस अठरा बाय बावीसचा. तर समोर आपण अशी पडवी काढलेली मित्रांनो. इथं गोवऱ्या लाकडं वगैरे, इथं सचिन झोपला होता मित्रांनो. आणि अजून चूल बनवलेली नाही म्हणून इथं पाणी तापायला आईनं जुगाड केलाय. तर मित्रांनो, गुड मॉर्निंग. आणि उषताई बघा आताशी उठलेली ती, तोंड दाखवत नाही. Hi guys, good morning guys. तर मित्रांनो, हा आमचा आहे बैठक रूम, त्याच्यात बेडरूम बनवून टाकलाय कारण जागा शिल्लक नाही मित्रांनो. ऍडजस्टमेंट बघा. आणि इकडं आईचा kitchen. So kitchen full and final pack झालेलं आहे. इकडं बेसिंग लावायचं राहिलं मित्रांनो. आणि हे इकडं बघून घ्या, अशा प्रकारे मांडणी वगैरे लावलेली. आणि इकडं धान्य वगैरे साठवलेलं, पूजा घरी आईची पूजा चालू आहे मित्रांनो. अजून बराच साहित्य व्यवस्थित लावायचं बाकी आहे. कालचा सांगलं तसंच पडलाय. टी व्ही फिट करायचा बाकी. आणि इकडं बाथरूम. सो नाव आपण आता बाहेर आलेलो आहे. तर ही थेट घरातून मॉर्निंग. तर चला मित्रांनो, आपण इकडे शिफ्ट होण्याचं कारण म्हणजे आपण सात आठ वाजताच कामाला लागलं पाहिजे. तर आता आपलं स्नान वगैरे झालेलं आहे, आपण टाकायला मस्त कपडे चेंज केलेले आहे. आता आपल्याला लगेच कामाला लागायचं आहे, कारण इकडं म्हणजे आपलं फक्त कामच असतं, बाकी सगळं तिकडं तिकडं भात आणि सोयाबीनच आहे. तिकडच्या मळ्यामध्ये अगोदर राहायचो आपण तिकडं, त्यामुळे तिकडे एवढं काही काम नाही आता. तर आता आपल्याला डायरेक्ट फाउंडेशन करायचं आहे इकडं टोमॅटोचा.
तर चला आपण आता भेटूया नंतर. तर चला मित्रांनो, आपल्याला हे बांबू बघताय ना, हे बांबू आपल्याला इकडं टोमॅटोला लावायचं आहे. तर आज आपल्याला एवढं टोमॅटोचं फाउंडेशन करून टोमॅटो जेवढ्या बांधून होतील तेवढ्या, जेवढा फास्ट काम होईल तेवढं करायचं आहे. तर बघून घ्या, अशा प्रकारे आपण टी टाकून घेतलेले आहे असे पूर्ण ह्या आडव्या बांधाला, ह्या साईडनं आणि त्या साईडनं पण. तर इकडं जसे बांबू आता लावलेले आहेत असे बांबू आपल्याला लावायचे आहेत हे राहिलेल्या सऱ्यांना, आणि इकडं जशी टोमॅटो बांधली तशी बांधणी करून घ्यायची. तर मित्रांनो, ही आपली ग्राफ्टिंग टोमॅटो आहे योगी पस्तीस. तर सध्या तिची कंडिशन अशी आहे आणि आपल्याला बांधून झाल्यानंतर इथं तणनाशक वगैरे ला मारून गवताचं नियंत्रण करायचं आहे. तर अशा प्रकारचे ओव्हरऑल व्ह्यू आहे आपल्या टोमॅटोतला. आणि एकंदरीत बघता आपली टोमॅटो तशी कंडिशनमध्ये व्यवस्थित आहे, ओके. झाडाची एवढी ग्रोथ झाली नाही, पण मग फळं फुलं आलेली आहे.
The next day.
तर चला मंडळी, कालचा व्हिडिओ मी काही कंटिन्यू केला नाही आणि आज नेक्स्ट मॉर्निंगला व्हिडिओ परत शूट करतोय. तर बघून घ्या, संपूर्ण बांबू पसरवून झालेले आणि इकडून आपण बांबू रोवत पण आणलेले आहे तिकडून. तर आज फाउंडेशन हा रेडीच झाला पाहिजे अशी आपली तळमळ असणार आहे. काल पण आपण मोठ्या उत्साहाने शेवटच्या मिनटापर्यंत काम केलेलं आहे या वावरात. तर आज आपण एवढे बांबू वगैरे पसरून टोचून आणि तार वगैरे बांधून मग टोमॅटो बांधायला सुरुवात करायची. तर बघू आज किती काम होतं आहे. तर नमस्कार मित्रांनो, आता आपण इकडं ह्या बांधाची ही आडवी तार ओढतोय, याला आपण ओढाची तार असं पण म्हणतो. तर ही तार हा ओढू राहिलो मित्र मित्रांनो. तर इथं जॉईंट बसतोय एक एक तुकडा आपला इथं, ही जुनीच तार आहे त्यामुळं आपल्याला इथं हा तुकडा जॉईंट करायचा आहे. तर बऱ्याच वेळा काय होतं मित्रांनो, आपल्याला ह्या एवढ्या ज्या तारी असतात ना, या तारी अशा पिळवायला आणि पकडीने सुद्धा धरून अशा पिळवायला जमत नाही किंवा थोडासा त्रास होतो. तर ही तार पिळवायची कशी आणि याला नेमकी टेक्निक आणि थोडं आपला पिळवताना आपल्या हाताला वगैरे लागते, जखम विखम होते. तर त्यासाठी मी तुम्हाला एक छोटासा जुगाड सांगतो, म्हणजे एक आयडिया लावली. ती आयडिया अशी, तर ही तार आहे ना मित्रांनो, तर आता बघून घ्या अशा प्रकारे. तर ही तार आपण अशी अडकवून घेतली थोडीशी वाकून. आता आपल्याला इथे या तारीला पीळ द्यायचं आहे, या अंगठ्याच्या इथून बघून घ्या, असं पीळ द्यायचं आपल्याला. तर आता त्यासाठी आपण काय करणार आहे, आपल्याला लागणार आहे पकड आणि आपल्याकडे हा जो स्क्रू ड्रायव्हर असतो त्याचा आपला स्क्रू आपण पाईप वगैरे फिट करायला स्क्रू ड्रायव्हर असतो, तो स्क्रू ड्रायव्हर घेतला आपण. तर तो काढून घ्यायचा आणि हे जे त्याचं होल आहे ते तारीमध्ये असं अडकवायचं आणि मग एका साईडने असं पकडीने हे धरायचं, एकदम पॅक ती तार धरायची बघून अशा प्रकारे. आणि मग हे याच्यानं असं पकडून फक्त पिळवायचं असं खाली. तर बघून घ्या मित्रांनो, तर बघून घ्या आपण अशा प्रकारे याला एक असे दोन पिळे दिलेले आणि जाड तार आहे, त्यामुळं अशी आपल्याला हाताने अशी एवढ्या ॲक्युरेट पिळवणं शक्य नाही, त्यामुळं आपण अशी टेक्निक वापरू शकता. तर चला आता ह्या साईडचा हा जो बंद आहे आपण मी तसंच पिळून घेतो. घ्या मित्रांनो, अशा प्रकारे आपण तार पिळून जॉईंट केलेला आहे इथं. तर अशा प्रकारे मित्रांनो, एकतर तुम्ही आपला लोखंडी पाईपाचा रॉड तो घेऊ शकता वापरून, जे इंजिनियर लोक वापरतात ते, किंवा ते नसल्या कारणामुळे आपण इमर्जन्सी आपल्या शेतकऱ्यांकडे ही अवेलेबल सहज उपलब्ध होणाऱ्या गोष्टींचा वापर करून आपण अशा प्रकारे बंद करू शकतो. तर चला आता मी माझं काम पूर्ण करतो आणि मग भेटू नंतर.
हा हा हा. काय सांगू? हो का?
Okay done.
आला जन्माला राजा सृष्टीला, शीळ वाजते राणी घुमते.
आला जन्माला राजा सृष्टीला, शीळ वाजते राणी घुमते.
तुझ्या मायेन भरलं आभाळ, किरप देवाची पांग फिटल.
साती रंगांच माथी तोरण, इंद्रधनुच कुणी गोंधल.
Seven hours later.
तर मित्रांनो आता इव्हिनिंग टाईम झालेला आहे आणि इकडं बघून घ्या एवढ्या सात आठ साऱ्या आपण तारीबिरी ओढून रेडी केलेलं आहे बांधण्यासाठी. तर बांधायची आज काही सुरुवात केलेली नाही आपण, पण मित्रांनो तारी ओढून झालेलं आहे आता आपल्या. आणि आता पण मी सध्या तारी सोडतोय, जोपर्यंत इथं उजेड आहे तोपर्यंत मी आता तारी ओढून घेतो. तेवढ्या दोन चार सऱ्या झाल्या तर तेवढंच चांगलं आहे. तर इकडे एवढ्या चार पाच सऱ्या राहिलेल्या आहे. तर आपल्याला इकडच्या मोठ्या ज्या सऱ्या आहेत त्यांना तारी ओढून बांधून घ्यायच्या आहे पहिले, आणि त्याच्यानंतर तिकडं, कारण तिकडं आपल्याला हे जे साईडचे आपले तार आपली राहते ती ओढ्याची तार, ती त्याला घातलेली नाही आपण. तर त्यासाठी आपल्याला ते नंतर काम करायचं आहे. तर बघून घ्या इकडं आता हे तीन चार पाच सहा सात आणि ही आठवी सरी आपण आता घेतलेली. तशा प्रकारे आता आपलं काम चाललेलं आहे. आणि मित्रांनो आमच्या इथून ह्या वावरातून पाईपलाईन गेली होती, तर त्या पाईपलाईनीचा इफेक्ट झालेला आहे, बॅड इम्पॅक्ट पडला आहे झाडांवरती. तर अशा प्रकारचा बघा इथून अशी तिरपी पाईपलाईन गेली. तर तुम्ही बघाल तर इकडून असे इकडं पुढं सगळे मोठाले झाड आहेत, म्हणजे ग्रोथ चांगली त्यांची, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ ही चांगली झालेली आहे. इथून मागे पण एवढीच चांगली ग्रोथ झालेली आहे. पण इथून ही तिरपी तिरपी जी पाईपलाईन गेली होती तर त्या पाईपलाईनवरती टोमॅटोचे झाड झालेले. म्हणून मित्रांनो शेतकरी मित्र जो आपला तो आपल्या शेतातून पाईपलाईन जाऊ देत नाही, त्याचं मेन कारण म्हणजे हा. आता पाईपलाईन गेली, तिचा बुजवटा झाला, जमीन जशी तशी झाली, पण तिचा इम्पॅक्ट हा पुढच्या पिकावरती होत असतो. तो इम्पॅक्ट थोडक्यात दाखवतो. तर बघून घ्या, याची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ अजून काहीच नाही, म्हणजे ग्रोथ झाली नाही पण वय झाली त्याची, आणि त्याला फळं पण आले बघा. म्हणजे एवढ्या छोट्या झाडाला फळं आले, त्याचा फुटवा वगैरे काही नाही. आणि म्हणजे पाण्याचा निचरा होऊन जातो किंवा भुसभुशीत जमीन पोकळ होऊन जाते, काही काही इफेक्ट पडत असेल एवढा काही मला माहीत नाही, त्याचा एवढा अभ्यास नाही. तर पण मग त्याचा इम्पॅक्ट असा पडतो, म्हणून लोक पाईपलाईन जाऊ देत नाही शेतात. असं पर्सनली ओपिनियन माझं. तर तुम्हाला काय वाटतं नेमकं?
तर बाकीचे मी तुम्हाला झाडं दाखवतो आता, बाकीच्या झाडांची ग्रोथ कशी झालेली आहे आणि ते झाडं कसे. तर इकडं बघून घ्या, हे झाडं, हे झाडं आणि इथले हे पाईपलाईनवरचे झाडं, हे म्हणजे जवळजवळ एका सरीला पाच झाडं आहेत. तर पाच झाडं म्हणजे आपण पाच झाडांच्या एक गॅप बनवलेला आहे बांबूचा. तर हा एक गॅप जवळपास आपला पूर्ण ग्रोथ झाली नाही त्याची, आणि त्यामुळं एवढा एवढा पट्टा आहे याचा आपल्याला थोडा लॉस येणार आहे आणि मालाचा इम्पॅक्ट पडला याच्यावरती. म्हणजे बघून घ्या, अशा प्रकारे त्रास होऊ शकतो आपल्याला भविष्यात पाईपलाईनचा. तर पाईपलाईन शक्यतो जाताना किंवा नेताना आपली घर घरगुती पाईपलाईन जरी असली तरी ती शक्यतो आपण बांधाने टाकली तर ती सोयीस्कर राहते, त्याचा बॅड इम्पॅक्ट पडत नाही आपल्या कु आपल्या जमिनीच्या कुंड्यांवरती, शेतीवरती, आणि समोर भविष्यात पिकावरती त्याचा इम्पॅक्ट पडत नाही. म्हणून आपण ही खबरदारी बाळगली पाहिजे. तर ही बघून घ्या, अशा प्रकारची ग्रोथ झालेली आहे या झाडाची. आता याला फळं आले, फुलं आले, तर याची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ ही बऱ्यापैकी झालेली आहे. म्हणजे आपण म्हणू शकतो की हा या स्टेजला हा झाड कॅपेबल आहे आणि त्याला ही सिच्युएशन येणं साहजिकच आहे, म्हणजे स्वाभाविक आहे. पण मग तिकडं जो इम्पॅक्ट पडला आहे तो थोडा काहीसा वेगळाच आहे. म्हणजे म्हातारपण आणि बालपण एकदाच आलं आहे असं झालं तिथं. बघून हे दोन झाडं आणि त्याच्यानंतर याच्यावरती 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 असे पाच झाडं, असे हे पाच, हे पाच, असे पाच पाच तिरपे झाडं, म्हणजे असे झाले. बॅड इम्पॅक्ट पडलाय त्याचा पाईपलाईनीचा. तर सो असो मित्रांनो, इव्हनिंग टाईम आहे आणि आमच्या गावठ्याच्या मळ्यामध्ये आम्ही शिफ्ट होऊन आज तिसरा दिवस आहे. तर आज तिसरा दिवस झाला, म्हणजे आज तिसरी नाईट आहे आमची घरामध्ये इकडच्या फार्म हाऊसमध्ये आपल्या. तर मी तुम्हाला फार्म हाऊसचा एक सेपरेट व्हिडिओ टाकतो, आमचा फार्म हाऊस आम्ही कसा रेडी केला, किती खर्च आला. म्हणजे आम्ही हा फार्म हाऊस तब्बल फक्त एक लाखाच्या आत बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर एक लाखामध्ये असं घर होऊ शकतं असं आम्ही बनवलं आहे. म्हणजे त्याला काही अपवाद आहेत, पण मग आपण जर एक घरच बनवायचं असेल, एक साचाच बनवायचा असेल तर तो असा रेडी होऊ शकतो. याचं एक उदाहरण आपण देणार आहे आपल्या घरामधून. तर कमी पैशामध्ये आणि थोडंसं चांगलं ॲक्टिव्ह असं घर बनवू शकतो आपण. असं आपण इथं घर बनवलं आहे आपलं फार्म हाऊस, बघून घ्या इथं. तर त्याचा मी एक व्हिडिओ बनवेल नंतर. तर आज आपल्याला त्याची एक छोटीशी पूजा घालायची, साधी सिंपल आमच्या गावाकडं पूजा करता, त्याला आड्या हाणणे असं म्हणतात आमच्याकडं. तर तो कार्यक्रम आपल्याला आज करून घ्यायचा आहे आणि मग नंतर आपण पूजा वगैरे ती नंतर घालणार आहे एखाद्या कार्यक्रमाच्या याच्यामध्ये. तर सध्या त्यावर आपण त्याच्यात राहायचं आहे, आपल्याला जेवण वगैरे खायचं प्यायचं आहे, तर त्या घरात वावरायचं आहे म्हणून एक त्याची शांती म्हणू शकता, ती आपल्या गावाकडच्या पद्धतीने करणार आहे. तर ती आज संध्याकाळी करणार आहे आपण. तर चला मित्रांनो, आपण आता हे बाकीचं काम उद्या करू आणि आता ही तार वगैरे ओढून घेतो मी. तर आपण भेटू आपण अशाच एका नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि टेक केअर.